हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
उद्या आमच्या शाळेत एक फंक्शन दिंडी आहे स्कूलमध्ये. तर तुम्हाला पाहायचं असेल मी काय काय नेणार आहे स्कूलमध्ये पाहायचं माझ्याकडे चल. पाहू शकता आम्ही हे बनवलेलं आहे, मी हे बनवलेलं आहे. आणि माव दाखव गो झेंडा, बघा हे मावशीने बनवलंय आणि हे बोर्ड मी बनवलंय. तर हे माझं आहे बोर्ड, हे आरूचा बोर्ड आहे, संत जनाबाईचं, माझं विठ्ठल रुक्माईचं, विठ्ठल माऊली. सोहळा जमला वारीचा, सण आला पंढरीचा, मेळ जमला भक्तगणांचा, ध्यास विठ्ठल माऊलींचा दर्शनात. झेंडे दोन आहे, दोन बोर्ड आहे. उद्या स्कूलला न्यायचं आहेत. बाय.
तर पाहू शकते इथे झेंडे त्यांना न्यायचे आहेत ना स्कूलमध्ये, तर हे म्हणे इथे त्यांना तयार करून दिलेत. आणि त्यानंतर हे त्रिशाने पूर्ण केलं होतं, पूर्ण पुठ्ठा वगैरे त्याला चिटकून वगैरे केलं. त्यानंतर काठीला पण छान असं चिकट टेप लावून दोन्ही पण त्रिशाने केलं. आणि फक्त त्यानंतर हे लिहून दिलेले हे माने. तर उद्या त्यांच्या शाळेत दिंडी सोहळा आहे, तर त्यामुळे मग त्यांना सांगितलं होतं साड्या वगैरे घालून यायला, कोणी जनाबाई वगैरे असं नाही का. तर उद्या ते सकाळी साड्या वगैरे घालतील म्हणून तुम्हाला दाखवते त्यांचा लुक. तर चला. तर त्रिशाच्या शाळेमध्ये उद्या दिंडीचा सोहळा आहे ना, तर त्यासाठी हिला ही साडी घालायची आहे नऊवारीसारखी. आणि इथे ब्लाऊज वगैरे तिचा, त्यानंतर अशी वेणी वगैरे आहे, तर तिला ती घालायची आहे. गळ्यातलं वगैरे सर्व काढून ठेवलं आहे, बांगड्या. तर असा हा तिचा उद्याचा लुक असणार आहे. तर सकाळी तुम्हाला दाखवते. आत्ताच सगळं काढून ठेवलं म्हणजे सकाळी पटपट आवरतं. आणि हे त्रिशाचं आहे, तर आरोहीचं पण काढते तोपर्यंत म्हटलं हिचं दाखवावं. तर चला सकाळी पहा तुम्ही. आणि आता थोड्या वेळाने मी आरोहीचं पण दाखवते, आरोहीची साडी वगैरे कोणती काय घालणार आहे ते.
आणि ही आरोहीची साडी आहे उद्या घालण्यासाठी.
सेम माझे असलंच घालणार गळ्यातलं.
साडी कुठे गेली अशी? ही साडी म्हणजे नाही का रेडीमेड शिवलेली साडी आहे, तर तिची अशी साडी आहे. आणि हा असं वेणी वगैरे त्रिशासारखंच आहे सर्व, बाकी फक्त साडी ही रेडीमेड आहे आणि त्रिशाची नऊवारी करून घालायची सहावारीची, गळ्यातलं वगैरे. तर सकाळी पहा तुम्ही त्यांचा दोघींचा लुक. दिंडी सोहळा आहे शाळेमध्ये. या पोरी बघा येड्यासारख्या.
हाय हाय, हे
हाय, तुम्हाला माहिती असेल
आणि
माझं आहे.
त्रिशा आहे, त्रिशा.
मी सकाळी घालणार आहे आणि ती घालणार सकाळी तिकडे आहे.
साडी नऊवारी साडी आणि ही रेडीमेड साडी.
आधी कशी
आधी तू काय घालणार आहे?
तुम्हाला ती नंतर नंतर घालून दाखवणार.
आधू घालणार आहे बरमुडा.
ही मला ही घालायची. मी असं हे मला पण घ्यायचे.
आदिरानी एवढं पंढरपूरला मजा केली, आम्हाला सोडून गेली.
संत जनाबाई बघू पाठीमागं. आरोहीला असं रेडी केलेलं आहे. काय झालं ते कशाला घेतलं पुढं? तर या पद्धतीने आरोही रेडी झाली दिंडीसाठी.
मी सांगते.
हां त्रिशा इकडे बघ एक मिनटं, साडी दिसेना ते. ते जाड आहे ना साडी. तर इथे त्रिशा अजून आवडते, साडी वगैरे घातली आहे. थोडे फोटो काढू आपण. यार इकडं कसे फोटो काढायचे?
मी छान दिसते.
हां बघू कशी दिसते इकडं बघ. आमची आधिरा बघा कशी मेकअप करते. हां मेकअप शिकायला या.
मेकअप शिकायला या.
हां मी छान मेकअप करते म्हणा.
मी छान मेकअप करते. ला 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 ला.
काय केलं ग तू आरू?
काय का
काय पुसते मग?
लिप तुला मेकअप करते मी, का छान करते माझ्यासारखं करू? माझ्यासारखं नाही करायचा.
नाही नाही.
थांब, मी करते.
तू नको मग.
फाउंडेशन लावायचं. थांब, ह्याला फाउंडेशन इथं लाव ना, इथं थांब लावते.
बघू कसा मेकअप झाला आधी.
आबा आबा का द्या लावतो धर फाउंडेशन.
काय बघू इकडं.
लय छान, लय छान. मम्मी, तुझं मेकअप करू मी?
बघू इथं आधी.
बघा, या बांगड्याचं डिव्हिजन सुरू झालं आहे. बघा, बांगड्या कशा घालतात ते. हा तुमचा जवळून फोटो आहे यो वर्षीचा. लांबून मी फोटो नाही काढत. थोडं खाली घेते रे, थोडंसं थोडंसं. मम्मीला मी आली आहे.
आणि वॅसलिन तर वॅसलिनच लावत.
चला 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 लवकर. तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे आमच्या दोन्ही रुक्मिणी तयार झाल्या आहेत. ही रुक्मिणी आणि ही जनाबाई. जनाबाई, इकडे पहा तुम्ही. आणि ह्या रुक्मिणी इकडे बघा. रुक्मिणी, इकडे बघ सर. बघू इकडं. मग आता हात पकडून हां. आता फुगडी खेळा एकदा. अगं तसं. बस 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 बस. काढून झाले, व्हिडिओ काढून झालेत आणि आता आवरले दोघींचं पण. फोटो पण छान निघलेत, त्यानंतर व्हिडिओ पण छान निघला.
मम्मा, करा ना त्या हळदी कुंकाचं.
आता बस आली बा. अगं बाई, ही तर लयच भारी रुक्मिणी छोटी तयार झाली आमची बघा 2च मिनिटात.
चल ये.
आली का अजून? आधी इकडे बघ. आधी सांग, मी छोटी रुक्मिणी आहे म्हणा.
मी छोटी रुक्मिणी आहे.
कोण आहे?
छोटी रुक्मिणी, छोटी रुक्मिणी.
कशी दिसते मी छोटी रुक्मिणी? छान दिसते होय. नाच ना, नाच ना आधी. थांब. नाच ना, नाच ना तू. कमरेवर हात ठेवून नाच ना. उड्या मारायच्या, उड्या मार ना. जमदर.
अगं, पिशवीत पण नाही बसायचं काही.
काय?
हे कस काय पिशवीत?
हा.
बाय बाय करा, बाय करा. आरू बाय कर की. ए आरू, आरू तर.
आणि इकडं मोबाईल मध्ये.
बाय.
तर आता मुली गेल्या होत्या स्कूलमध्ये, आरोही आणि त्रिशा. आणि त्यानंतर ना मग इथे अधिराला पण साडी घालायची होती. मग म्हटलं चला, घातली तिने पण साडी. आणि त्याच्यानंतर ना मग तिचा पण एक व्हिडिओ काढायचा होता. तर म्हटलं चला, साडी घातली आहे तर एक व्हिडिओ बनवू आपण, जन्म बाईचा, बाईचा खूप घाईचा. तर त्याच्यासाठीच इथे व्हिडिओ चालला होता आणि इथे ती भांडी वगैरे लावत होती. तर पाहू शकते इथे तिला सर्व माहिती आहे. ती सर्व भांडी जिथे असतील तिथे बरोबर लावत होती. आणि पहा, असं तिला जे काही काम सांगेल ना तर तसं तसं ती करत होती. आणि पुढे तुम्ही पाहतच राहा व्हिडिओ, ती व्यवस्थित काय काय करते ते पहा. आणि बाईचा हा जन्म काम आणि काम यामध्येच असतो. तर तुम्ही पहा व्हिडिओ, तुम्हाला पण आवडेल नक्कीच. चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर पाहू शकता आता इथे तिला झाडू दिला होता आणि त्याच्यानंतर ती झाडून काढत होते. तर तिला सांगेल तसं ती करत होती. आणि पाहू शकता तर तिचं इथे काम चालूच राहणार आहे.
असं हळूहळू घ्यायचा पुढं पुढं घे.
तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि पाहत राहा.
आगाज धर धर. इकडे नाही बघायचं, तुझं करायचं. मम्मीकडे नाही बघायचं. तू फक्त तुझं करायचं. तिने मागून दिसते. आधी तिकडे, तिकडे पुस. तिकडे, तिकडे पुस, तिकडे पुस. हा, बस, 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 पुस. हा, ये इकडे. चला, या. पुसा, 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 पुसा. हा, पुस. हा, ये मागे, मागे. हा, पुसायचं, पुसायचं, पुसायचं. आता दात काय? दात काय? दात चाव चाव घे. मग तिथे बाहेर काढ काढ पुसले ते गाडले. बस, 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 तिकडे नको, इकडे. हळूहळू. चल, चल, चल. थांब, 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 तिथं थांब. तुळशीकडे बघ, तुळशीकडे. हा, लावा. लाव, लाव, तुळशीत लाव. लाव. हा. हळदी कुंकू लाव.
पुढे सरक बेटा थोडी.
वाचन बघ.
हम्म, हम्म.
तुला लाव.
खाली ठेवायचं.
ते खाली ठेव, ते खाली ठेव. हा, बाप्पाच्या पाय पडा.
डोकं टेकव की. हां.
ये इकडे, चला. ये, ये. मम्मी नको बघू. जा तिकडे बस.
नको बघू म्हणलं होतं बघ.
ठेव खाली त्यात. आता हे कर बाप्पा जरासं फुल ठेव. हळदी कुंकू लाव. त्या हाताने, ह्या हाताने, बाबू ह्या हाताने. जा. गणपती बाप्पाला. ठेव तिथं, ते करंट ठेव तिथं बाप्पापाशी, बाप्पापाशी. हां, बाप्पाच्या पाय पड, बाप्पाच्या पाय पड. अगरबत्ती लाव, अगरबत्ती किती तिथली? हा, लाव तिथं देवाच्या ह्याला लाव. येईन का लावता?
ववळ ना.
सगळी कटा, सगळी कटा खाता थोडी थोडी.
इकडच्या फुलात टाक. इकडच्या टाक.
बस, झाली रांगोळी आजूची. चल उठा.
करा, सुरू करा, चपाती करा. तू तुझं करायचं, माझ्याकडे नाही बघायचं. पीठ लावलं का त्याला? हां, आता पीठ लावा एकदा. पीठ लाव, पीठ लाव, उचल. हां, पीठ लावा दोन्ही. पीठ, पीठ, पीठ. हां, पीठ लाव, पीठ. ती भाज, ती भाज चपाती, चपाती भाज त्याने. अगं तसं. हां, उलटी करा, उलटी करा. अगं तशी ठेवा गॅसवर, गॅसवर ठेवा, ठेव लवकर गॅसवर. आता करा.
तुझं तू कर. त्याच्यात इकडे बघ, इकडे. हां हां, पीठ लावा. ते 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 हां, लाव सगळीकडे, दोन्हीकडे लाव. हां, ठेव त्याच्यावर, ठेव त्याच्यावर, ठेव.
हां
ठेवायचे पटापट, काय खरं नाही. हां, लाटा.
हां, आणि लाटा.
हां, लाटा, चांगली लाट, गोल गोल कर. हां, अशी उलटी कर चपाती, चपाती उलटी कर, उलटी. हां, उलटी कर, पलटी. हां, टाका तव्यात. मोठी होईल हात येते.
हां, टाक.
तर आता उन्हातला हात लाव. हां,
हां, बस.
बस बस, झाल्या चपात्या.
हं.
बस, लाटा, बस. चला द्या ठेवून. हां, बाय.
हं.
बटाट्याची भाजी केली.
बटाटे भाजी केली.
या जेवायला
इकडे बघून.
या जेवायला.
सगळेजण.
हां, तू एक घास खा.
सगळ्यांनी द्यायला जेवायला.
तू एक घास खाता.
एकच खा चपाती मोड.
तुझ्या मनाने पटकन यायचं.
हां, बस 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 बस, तिकडे तिकडे.
खा. पाणी बघत.
हां, बस, खा.
खा.
हात नाही धुतला काय नाही, तुम्ही खाता. छान छान कर तिकडे. हां, चला उठा.
काय करते तू सांग.
मी काम करते.
छोटी रखुमाई, छोटी
लकुमी.
रुक्मिणी.
लकुमी.
मला नाही.
कशी आहे माझी छोटी रुक्मिणी? अशी पिके माझी. चल. काम करते मी आज छान छान.
मी काम करते छान छान.
साडी घालून.
साडी घालून.
चला या. चल पुढं. आवडू नको तोंड. हा, घे. इकडे नको बघू, तुझं तू कर. साबण घे. बया, तुम्ही कोणता साबण वापरता? कोणता साबण? हा. ला.
लाव की अजून.
आता तुझं चला. हा, घासा, ब्रश घ्या, ब्रश घे, ब्रश. पाणी घे ना, होत ना थोडं हाताने. हा, तसं. घासा. हा, बस आता पाण्यात बुडव. असं धु हाताने दोन्ही. ते ब्रश ठेव.
असं हा.
अरे तसं धु. आणि तिथे ठेव. त्याच्यात टाक. हां, आणि पिळा.
साडी आवड तुझी, साडी आवड.
अगं तसं आवरा.
बस बस.
पिळ ना.
हे दुसरं घे, दुसरं घे, दुसरं नॅपकिन घे. ब्रश लाव, ब्रश लाव, ब्रश हे कर, ब्रश निघास बस. म्हटलं तर ठेवायचं पण कुठं साबण लावायचं हा, बस.
साईडलाच म्हणालेलं असतं.
ब्रश खाली ठेवा.
घासरा मार खाली घे.
हा, दोन्ही हाताने कर.
इथं खाली घाल, खाली.
खाली खाली, मागाशी कसं ना तसं.
अगं तसं खाली आपट की.
हा, असं असं कर.
अरे तसं.
हा, बस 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 बस.
अरे.
हा, पिळा पिळा. हा, साडी साडी बघ तुझी.
बस.
उठ, थांब थांब थांब. असं असं इकडं असं. हा, चला या इकडं.
हं? आता ते कुठे टाकायचं? इकडे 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 वाळत टाक आता. त्याच्या वाळत टाकायचं.
तिथं वाळत टाक बाबू.
टाक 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 टाक, लवकर टाक.
मी काय करते?
टाक की लवकर.
तू टाक, तू टाक.
माझं टाकू दे.
कुठे नाही, तू टाक, कचरा टाकाय गेला.
टाका. उचला गम्याला. उचल.
गमेल उचल, गमेल उचल, जा घरात.
चला.
गमेल असं घेऊन जा.
कमरू कमरू.
कमरू.
जा.
हा, जा.
प्लास्टिकचं घासा घासा, तसं नाही, फेस करायचं, फेस नाही करायचं, घासायचं पटपट. आमचं भांडं पडलं. हळूच ठेवायचं बा. हां बस बस, दे ठेवून. दे ठेवून. बस बाबू.
बस घसते. बस आता तसं. हां, ठेवा नीट, पालथं ठेवायचं. दोन्ही हाताने धुवायचं. आता तसं आणि पालथं ठेवायचं, असं असं ठेवायचं. ठेवा. हां, राहू दे, राहू दे. धुवा पटापट. दोन्ही हाताने धुवायचं. हां, ठेवा पालथं. आता तसं. ठेवा. झालं का? दोन्ही हाताने सांगितलं का? दोन्ही हाताने धुवायचं बाबू. आता तसं. हां, पालथं पालथं पालथं. हां.
बाई पडतो ना, मग दरवाजाला हात लावते.
हळू हळू. हां, जा. इकडे नको बघू, पुढं तिकडे. कशी घाला गड्या, माझ्याकडे नको बघू. हा, त्याच्या घाल.
दादाची गडी आहे.
घाला.
कोणाची गडी आहे?
दादाची. घाल पटापटा. हां, घाला. लय छान आहे. घालीते ग, घालीते. हां, खाली ठेवा. हां, अजून एक गडी मारा त्याला. तशी नाही. हां, राहू दे.
टावेल ठेवलं तिथे नेऊन ठेव. या बाई, झोपा आता. हा, इथं झोपा.
डोळे दाखले का भाऊ? हां. बघा, आमच्या रुक्मिणीने किती छान चपाती केली है ना बाबू? हां, मी छान छान व्हिडिओ काढलेला आहे. हां, तुम्ही पहा माझा व्हिडिओ.
बघा माझा व्हिडिओ.
नथ कुठे आहे तुझी? बघू इकडं.
नदीत आहे.
इथं आहे का? कशी आहे?
छान.
तर इथे ना जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा हा व्हिडिओ इथे अधिराचा काढला.
म्हण ना, इकडं बघ, म्हण.
माऊली माऊली माऊली.
बाय कर आता, बाय कर, चल.
बाय. आता मला चपाती करून घ्यायची.
हम्म?
शिजवल्या.
काय?
शिजवायला म्हणते.
त्यांना
काय?
त्याच्यात ठेवला नाहीये मला.
काय टोपलं?
मग ठेवता येत नाही कसं पण.